या भागात आपण बौद्ध धर्म आणि जैन धर्म यांच्याबद्दल प्राथमिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. या आधीच्या भागात आपण हडप्पा संस्कृती आणि वैदिक संस्कृतीबद्दल जाणून घेतलेलं आहे. उत्तर वैदिक काळाची माहिती घेताना वैदिक संस्कृतीमध्ये सामाजिक विभाजन झालं होतं हे आपल्याला समजलं. समाज आता ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशा चार वैदिक गटात विभागलेला होता. यामधले ब्राह्मण आणि क्षत्रिय हे उच्च वर्ण होते. भविष्यात कोणते काम करावे लागणार हे जन्मताच या वर्णाच्या आधारावर ठरवलेलं होतं. म्हणजे समजा तुमचा जन्म ब्राह्मण वर्णात झाला तर तुम्ही मोठे होऊन पुजारी होणार किंवा वेद शिकवण्याचे काम करणार हे निश्चित होतं. ब्राह्मण असण्याचे बरेच फायदे होते. काही न करता लोक अन्न द्यायचे, वेळोवेळी दक्षिणा मिळायची. यामुळे यांचे जीवन सर्वांपेक्षा सुकर होतं. याशिवाय यांना कर भरण्याची सुद्धा सक्ती केली जात नव्हती. शिक्षेमध्ये सुद्धा यांना बरीच सूट होती. आता जर आपण क्षत्रियांचा विचार केला तर मुख्यतः लढाईत सहभाग या क्षत्रियांचा असायचा. एखाद्या प्रदेशावर आक्रमण करून तो भाग आपल्या ताब्यात घेणे आणि त्यावर राज्य करणे हे यांचे मुख्य कर्तव्य होते. ज्या प्रदेशावर हे राज्य करायचे त्या भागातील लोकांकडून हे कर गोळा करायचे. महसुलाच्या आधारावर हे राज्य चालवायचे. आता यानंतरचा तिसरा वर्ण वैश्य. हे लोक मुख्यतः शेती व्यवसाय, पशुपालन आणि व्यापार करायचे. हेच लोक मुख्यतः कर भरण्यात अग्रेसर होते. व्यापार, शेती आणि इतर व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नापैकी बरीच रक्कम महसुलाच्या स्वरूपात हे वैश्य क्षत्रियांना द्यायचे. आता अखेरचा वर्ण शूद्र वर्ण. हा वर्ग इतर वर्गांचा सेवक म्हणून काम करायचा. यामधले बरेच लोक इतरांच्या घरात काम करायचे तर काही इतरांच्या शेतात मजुरी करायचे. ठराविक मोबदल्यात यांच्याकडून इतर वर्ग काम करून घ्यायचा. आता जर या सर्व वर्णाच्या बौद्धिक प्रगतीच्या स्वातंत्र्याचा विचार केला तर ब्राह्मण वर्गाला वेद वाचण्याची आणि त्याला इतरांना शिकवण्याची परवानगी होती. क्षत्रिय आणि वैश्य वर्गाला सुद्धा वेद वाचण्याची परवानगी होती, पण शूद्र वर्गाला वेद शिकण्याची संधी उपलब्ध नव्हती. शूद्रांना वेदापासून दूर ठेवण्यात आलं होतं. बौद्धिक प्रगतीच्या संधीपासून हे शूद्र वंचित होते. ज्या ठिकाणी वेदाचे पठण सुरू आहे त्या ठिकाणी थांबण्याची सुद्धा यांना परवानगी नव्हती. अशा प्रकारच्या सामाजिक विभाजनामुळे समाजात दुरावा आणि तणाव निर्माण झाला होता. शूद्र वर्ण कितीही हुशार असला तरी भविष्यात त्याला नेऊन कामच करावी लागणार होती. आता जर वैश्य वर्गाचा विचार केला तर वैश्य वर्ग सर्वाधिक महसूल द्यायचा. महसुलात सर्वाधिक वाटा असूनसुद्धा क्षत्रिय आणि ब्राह्मण वर्गाला मिळणारा दर्जा यांना मिळत नव्हता. त्यामुळे शूद्रांप्रमाणेच वैश्यसुद्धा या सामाजिक विभाजनापासून संतुष्ट नव्हते. इतकंच नाही तर क्षत्रिय वर्णसुद्धा या सामाजिक विभाजनाच्या विरोधात होता. कारण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता युद्धात सहभागी व्हा, संपूर्ण कारभार चांगला चालवा आणि शेवटी ब्राह्मण वर्ग याचे श्रेय घ्यायचा. ब्राह्मणांचे हेच वर्चस्व क्षत्रियांची डोकेदुखी होती.
असं म्हटलं जातं की 6व्या शतकात क्षत्रियांनी ब्राह्मणांच्या या वर्चस्वाविरुद्ध आंदोलन केलं होतं. फक्त जन्माच्या आधारावर कोण उच्च आहे हे ठरवणं चुकीचं आहे, या मुद्द्यावर त्यांनी आवाज उठवला होता. जैन आणि बौद्ध धर्माचे संस्थापक जे क्षत्रिय होते यांनी स्वतः याविरुद्ध चळवळ उभारली, प्रबोधन केलं. ब्राह्मणांच्या वर्चस्वाला यांनी आव्हान दिलं. या सामाजिक विभाजनामुळे समाजात तणाव निर्माण होत असतो हे यावरून स्पष्ट होतं आणि यामुळेच पुढे जाऊन बऱ्याच जाती उदयास आल्या. आपण इसवी सन पूर्व 600 या कालखंडाचा विचार करूया. या कालखंडात जवळजवळ 62 वेगवेगळे धार्मिक पंथ निर्माण झाले होते. यामधल्या दोन महत्त्वाच्या धर्माबद्दल आपण चर्चा करूया, बौद्ध धर्म आणि जैन धर्म. वैदिक काळातील सामाजिक विभाजनामुळेच बौद्ध आणि जैन धर्मासारखे इतर पंथही निर्माण झाले. पण यासाठी आणखी काही कारणे देखील आहेत. समाजात अशा काही परंपरा होत्या ज्या नवीन शेती पद्धतीमध्ये अडथळा निर्माण करत होत्या. याशिवाय वैश्यवर्गाच्या आर्थिक परिस्थितीमध्ये तर प्रगती होत होती, पण यांच्या सामाजिक दर्जामध्ये उन्नती होत नव्हती. यातल्या पहिल्या कारणाला आपण आत्ताच समजून घेतलेलं आहे. आता या दोन कारणांना थोडक्यात समजून घेऊया. काळ होता इसवी सन पूर्व 600चा. हा असा काळ होता ज्या काळात शेती वेगाने प्रगती करत होती. उत्तरवैदिक काळातील प्रगती या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की लोखंडी अवजारे आणि लोखंडी नांगराच्या वापरामुळे शेती व्यवसायाचा आलेख दिवसेंदिवस वर जात होता. आता तर यांनी शेतात नांगरणी करताना बैलांचा सुद्धा वापर सुरू केला होता. पण गुरांची कत्तल करण्याची परंपरा या नवीन पद्धतीच्या शेतीसाठी अडचण बनत चालली होती. आता लोकांना समजलं होतं, जर शेतीमध्ये प्रगती करायची आहे तर जनावरांची कत्तल थांबवल्याशिवाय पर्याय नव्हता. तर बौद्ध आणि जैन धर्माच्या उत्पत्तीचे हे एक कारण होते. आता दुसरे कारण 6वे शतक होते. या काळात उत्तर पूर्व भागात बरीच स्वतंत्र साम्राज्य उदयास आली होती. यांना महाजनपदास म्हटलं गेलं. या साम्राज्यामध्ये व्यापारासाठी छापील नाण्यांचा उपयोग सुरू झाला होता आणि यामुळे वाणिज्य व्यापारामध्ये मोठी तेजी आली होती. वैश्यवर्ण व्यापार आणि शेती व्यवसाय करायचा. यामुळे यांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बरीच सुधारणा झाली. आता यांच्याकडे सर्वाधिक संपत्ती होती, पण यांना ब्राह्मण आणि क्षत्रियांसारखा सामाजिक दर्जा नव्हता आणि यामुळेच यांनी नवीन धार्मिक पंथांना आर्थिक सहाय्य देण्याची तयारी दाखवली. तर या काही कारणामुळे जैन आणि बौद्ध धर्माची उत्पत्ती झाली. आतापर्यंत आपण बौद्ध धर्म आणि जैन धर्म यांच्या उत्पत्तीची कारणे जाणून घेतली, या धर्माबद्दल थोडक्यात माहिती घेतली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्सतावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Bookstawa.